नमस्कार मैत्रिणींनो, आरोही क्रिएशनमध्ये आपण छान असं डबल मोगरा किंवा आपण त्याला गजरा देखील म्हणू शकतो, तर ते फ्लावर बनवणार आहोत. जसं आपण पारिजातकचं फ्लावर बनवतो तसंच फक्त डबल बनवणार आहोत. त्याच्यासाठी साहित्य बघा, येथे हा क्रिस्टलचा 8 mmचा हिरवा मणी घेतलेला आहे, हे कटर आहे आणि हे 0.3 गेजची तार आहे आणि 4 mmची ड्रॉप शेपची मोती घेतलेत. आणि हे बघा, तार मी सगळ्यात आधी घेते रॅपिंगसाठी, तर आपल्याला ही साधारणतः 35 ते 40 सेंटीमीटर एवढी घ्यायची. आणि हे बघा, लॉक करताना अशा पद्धतीनेच लॉक करून ठेवायचं, म्हणजे त्या तारेचा गुंता होणार नाही. आणि हे जे आहे तर 4 mmचे ड्रॉप शेपचे मोती आहेत आणि हे जे आहे तर 0 mmचा गोल्डनचा मणी आहे. तर येथे बघू शकताय तुम्ही, सगळ्यात आधी मोती टाकून घेतला आणि त्याच्यानंतरनं मणी टाकला आणि जी तार आहे ती फक्त मोतीला वरून खाली अशी काढून घेतली आणि थोडीशी तार एक्स्ट्रा खाली सोडलेली आहे. आता आपण दुसरा मोती ओवून घेऊया. तर हे बघा, मोती घेतलाय आणि त्याच्यानंतर हे मणी घेते मी. तर हा मणी आता आपण मोतीच्या वरती टाकून घेऊया. कशा पद्धतीने मी ओवून घेते तर ते तुम्ही बघा. येथे बघा, गोल्डनचा मोती आपल्याला वरती सोडून द्यायचा आहे आणि फक्त जो आपला मोती आहे तर त्या मोतीला वरून खाली अशी आपल्याला तार काढायची आहे आणि दोन्ही मोती आपल्याला बोटांमध्ये व्यवस्थित पकडून घ्यायचे आहे. आणि त्याच्यामध्ये अंतर बघू शकताय, जास्त अंतर नाहीये, एकदम थोडासा अंतर दोन्ही मोतींच्या मध्ये आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. एका ताईंची आपल्याला कमेंट आली होती की गजरा फ्लावर दाखवा किंवा याला मोगरा फ्लावर देखील म्हणतात, तर तो आता आपण बनवणार आहोत आणि त्याचं मला चोकरला वापर करायचा आहे त्याचा, तर त्याचा देखील व्हिडिओ येईलच कसं बनवायचं ते. तर येथे हे मोती ओवून घेते. तर येथे बघा कशा प्रकारे बनवत आहे मी, असे करून आपल्याला हे मोती ओवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ कुठेही न स्किप करता जर बघितला तर व्यवस्थित तुमच्या लक्षात येईल. पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ बघा म्हणजे व्यवस्थित कळेल. येथे बघा, थोड्याशा छोट्या छोट्या टिप्स असतात. आता इथे तारेचा थोडासा गुंता झाला होता तर तो मी कशा पद्धतीने काढला तर ते देखील तुम्हाला दिसलंच आहे इथं.
तर त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. आणि जर हे एक फ्लावर तुम्ही बनवायला शिकले तर याच्यापासून भरपूर वेगवेगळ्या नवनवीन प्रकारच्या आपल्याला येथे डिझाईन बनवता येतात. या गजरा फ्लावरचा आपण बिंदी देखील बनवू शकतो, चोकर बनवू शकतो आणि मंगळसूत्र देखील याचं बनवू शकतो, अंगठी बनवू शकतो. असे वेगवेगळे ज्वेलरी याच्यापासून बनवता येतात. त्याच्यामुळे हे फ्लावर कसं बनवायचं तर हे पूर्ण व्हिडिओमध्ये बघा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. आणि तर बघा येथे आता हे जे आहेत तर हे मी मोती जे आहेत तर ते मोती टोटल 10 मोती टाकून घेतले. 10 मोती टाकून घ्यायचे आहेत. येथे बघा तार थोडीशी अपुरी पडली, त्याच्यामुळे त्याला पूर्ण गाठ मारता आली नाही. तर ठीक आहे, मी त्याला गाठ मारली नाही. पुढं कशा पद्धतीने ते पॅक करायचं ते दाखवते. हे बघा क्रिस्टलचा मणी टाकून घेतला, मणी कसा टाकला ते बघू शकता. तर येथे हे थोडीशी तार एक्स्ट्रा ठेवली असती तर आपलं हे फ्लावर अशा पद्धतीने राऊंड त्याला करता आला असता. तर इथे हे बघा त्याचा राऊंड केला आहे मी, थोडीशी तार होती त्याच्यामध्ये थोडंसं ट्राय केलं, मग बसलं व्यवस्थित. क्रिस्टल टाकून घेतल्यानंतर ना आता आपल्याला जसं आपण खाली ओवले होते मोती तर तसेच मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि जे आहेत मोती तर ते मी खाली 10 मोती वापरलेले आहेत. वरती देखील आपल्याला तेवढेच मोती वापरायचे आहेत. वरती देखील 10च वापरायचेत आणि खाली देखील 10च वापरायचेत, किंवा तुम्ही खाली 10 आणि वरती 9 असे देखील वापरू शकता. परंतु आपल्याला खाली कमी मोती आणि वरती जास्त असं नाही करायचंय. वरती आपल्याला खालच्यापेक्षा कमी वापरले तरी चालतील किंवा वरती जेवढे आहेत तर तेवढेच खाली असं देखील वापरू शकतो. इथे बघा कशा पद्धतीने बनवत आहे. खूप सुंदर असं हे आपलं फ्लावर दिसणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे कलर देखील वापरू शकतो. जो मधला कलर आहे क्रिस्टलचा तर तो आपण चेंज करून कोणत्याही साडीवरती यूज करू शकतो. आणि हा ग्रीन कलर जो आहे तर तो आपण डोहाळ जेवणासाठी देखील यूज करू शकतो. ही ज्वेलरी हे एक फ्लावर बनवलं तर त्याच्यापासून भरपूर डिझाईन होतात, तर पूर्ण आपण सेट असा डोहाळ जेवणासाठी वापरू शकतो. तर ते बघू शकताय. आणि ज्वेलरी बनवायला खूप छान वाटतं. फक्त एवढंच की आपल्याला मन लावून ज्वेलरी बनवायची आहे. जेव्हा आपण कोणतेही काम मन लावून करतो तर तेव्हा ते काम खूप चांगल्या पद्धतीने पूर्ण होतं आणि तेवढं सुंदर देखील का होतं मन लावून केलेलं काम. त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला लक्ष देऊनच करायचं आहे.
येथे बघू शकताय कशा प्रकारे दिसत आहे, खूप छान ही ज्वेलरी दिसत आहे.
आधी झंपला
आत्ताच बनवते, हे बघा खूप सुंदर असं हे दिसत आहे, बघू शकताय तुम्ही.
माझा हात
हे बघा, आणि आता आपल्याला हे मोती बांधून घ्यायचे. सगळ्यात आधी मी वरचे मोती बांधून घेते. हे बघा,
हे कुठे?
दोन्ही अटॅच केलं, तार थोडीशी कमी पडली त्याच्यामुळे आणखी एक्स्ट्राची तार घेते. सुरुवातीला जास्त तार घेतली तर जॉईंट करावी लागणार नाही, परंतु येथे कमी पडली तार, डबल मोगरा असल्यामुळे जास्त लागते. तर येथे बघा कशा पद्धतीने मी जॉईंट करते. तर सगळ्यात आधी दोन जे टोक होते तर एक हातात पकडले आणि राऊंड करून घेतला फुलाचा आणि एक्स्ट्राची वायर कट केली. आणि आता जॉईंट कशा प्रकारे करते बघा, मी दोन्ही मोती जे आहेत तर ते जॉईंट केले आणि आता आपल्याला प्रत्येक मोती बांधून घ्यायचा आहे. जे बिगिनर्स आहेत तर त्यांनी 2 वेळेस मोती बांधून घ्यावे, त्याच्यामुळे मोती व्यवस्थित एकदम फिटिंगमध्ये बसतील. मोती एकदम फिटिंगमध्ये बसल्यानंतर ना कुठेही हालत नाहीत. जसं आपण फ्लावर बनवलं आहे अगदी तसंच फ्लावर राहतं. जर मोती नाही बांधले तर ते मोती पळतात, त्याच्यामुळे ते फ्लावर आपलं विस्कटण्याची शक्यता आहे. आणि मोती बांधण्याची पद्धत बघू शकताय कशा पद्धतीने मी बांधून घेते. दोन्ही बोटांमध्ये आपल्याला व्यवस्थित मोती पकडायचे आहेत आणि मग आपल्याला बांधायचे आहेत. जसं आपण बोटामध्ये पकडले तर ते मोती तसेच बांधले जातात, त्याच्यामुळे हे बघा खालचे जे मोती आहेत तर ते पूर्ण बांधून झाले आणि आता वरचे मोती बांधून घेते. मगाशी आपल्याला तार थोडीशी कमी पडली होती त्याच्यामुळे वरचे मोती आपल्याला बांधता आले नाहीत. तर ते व्यवस्थित मोती अरेंज करून घ्यायचे आहेत एकावर एक असे साईडला, दोन मोत्यांच्या मध्ये एक मोती येईल वरचा, अशा पद्धतीने अरेंज करून घ्यायचेत आणि प्रत्येक मोती बांधून घ्यायचेत. बघू शकताय खूप सुंदर हे फ्लावर दिसत आहे, मला तर खूप आवडलं हे.
जावा
आणि आता सध्या खूप ट्रेंडिंगला आहे त्याच्यामुळे
मला का तुला कुठलं पाहिजे हे बोल का?
हे बघा येथे बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीने येथे मोती बांधून घेते. आणि मोती बांधून झाले त्याच्यानंतर आपल्याला हे दोन्ही जे फ्लावर आहे तर ते दोन्ही फ्लावर आपल्याला व्यवस्थित अटॅच करून घ्यायचेत. येथे बघा दोन्ही फ्लावरच्या वरून खाली अशी तार घातल्यानंतर जे आपले फ्लावर आहे तर ते व्यवस्थित एकत्र फ्लावर बसतात.
हे बोल का? बोल का?
जे दोन आहेत पाकळ्या तर ते व्यवस्थित एका ठिकाणी येतात, वेगवेगळे सुट्टे होत नाहीत त्याच्यामुळे.
बोल का? चला
तर येथे 5 ते 6 वेळेस मी बांधून घेते, जॉईंट करून घेते दोन्ही पाकळ्या.
बोल का? चला चला आता चला आता जावा दुकानात.
येथे बघा खालून तार काढली आणि आता ती वरून खाली घालते.
हे बघा खाली ओढून घेतली आणि नंतर आता ती वरती काढायची आणि पलीकडून खाली घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला मोती बांधून घ्यायचेत. दोन्ही पाकळ्या ज्या आहेत तर त्या बांधून घ्यायच्यात. बघू शकताय खूप सुंदर हे फ्लावर दिसत आहे. इथे बघू शकताय खूप सुंदर हे दिसत आहे. तेथून जात नव्हतं त्याच्यामुळे मी थोडंसं पुढच्या पाकळीमधून तार काढली. आणि आता आपण हे असं देखील वापरू शकतो किंवा याला आतमध्ये मोती जॉईंट करू शकतो, सॉरी मणी लावू शकतो. तर येथे मला मणी लावायचे आहेत. मणी लावल्यानंतर खूप सुंदर हे दिसतं. हे असं जर आपण वापरलं तर याचा आपण गजरा बनवू शकतो केसांमध्ये माळण्यासाठी. फक्त आपला जो आतला कलर आहे तर तो वेगळा घ्यावा लागेल आपल्याला. हे बघा व्यवस्थित अरेंज करून घेतले मोती. आणि आता आपल्याला गोल्डनचे मणी घ्यायचे आहेत आणि ते गोल्डनचे मणी जे आहेत तर ते आपल्याला मध्ये क्रिस्टलच्या मध्ये त्याचा राऊंड बनवून घ्यायचा आहे. येथे बघा, आणि जर आपण 10 घेतले तर हे आपल्याला मोती 12 घ्यावे लागतील. जर आपले मोती 10 असतील तर हे मणी आपल्याला 12 घ्यावे लागतील. तर व्यवस्थित आपल्याला हे मणी तेथे अरेंज करून घ्यायचे आहेत. तर हे बघा येथे 12 मोती टाकून घेते आणि आता त्याचा एक राऊंड बनवून घ्यायचा आहे. इथे बघा कशा पद्धतीने राऊंड बनवते. जी तार आहे तर ती मोत्यांच्या खालच्या साईडला आपल्याला न्यायची आहे. हे बघा, आणि जे मोती आहे तर त्याला आपल्याला राऊंड बनवून घ्यायचं आहे. म्हणजे ते मोती जे आहेत तर ते सॉरी जे मणी आहेत तर ते व्यवस्थित राऊंडमध्येच राहतील. तर येथे आपल्याला हे जे आपले मणी आहेत तर हे मणी देखील आपल्याला आता बांधून घ्यायचे आहेत. जर मणी नाही बांधले तर ते निघणार, त्याच्यामुळे आपल्याला हे मणी देखील बांधून घ्यायचे आहेत. मणी बांधण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फक्त 2 ते 3 ठिकाणी जरी तुम्ही बांधले हे मणी तरी चालतात. तर इथे बघू शकताय खूप सुंदर असं हे फ्लावर दिसत आहे. आणि नक्कीच कमेंट करून सांगा हा व्हिडिओ तुमच्यासाठी थोडासा जरी यूजफुल असला तर नक्की कमेंट करून सांगा. आपल्या ताईंना बघायचा होता डबल मोगरा कसा बनवायचा, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. तर नक्की बघा आणि तुम्ही देखील हे ट्राय करून बघा तुम्हाला कसं वाटलं ते. हे बघा खूप आनंद होतो जेव्हा आपण स्वतः बनवतो. तर खूप सुंदर असे फ्लावर दिसत आहे. भरपूर अशा पाकळ्याने जे आपण गच्च म्हणू शकतो, एकदम फुललेलं फ्लावर, तर तसा म्हणू शकतो आपण फुललेला मोगरा हा एकदम तसा दिसत आहे. कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन जेव्हा व्हिडिओज येतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल. धन्यवाद.